रेमंड कंपनीच्या कामगारांचे आमरण उपोषण. कागल पंचतारांकित MIDC मधील रेमंड कॉटन लिमिटेड कंपनीच्या सर्व ट्रेनिंग कामगारांनी आमरण उपोषण चालू केलं.
आज दुसरा दिवस असून रेमंड कंपनीमध्ये 2015 पासून आज अखेर 9 वर्षे झाली ट्रेनिंग कामगार म्हणूनच आम्ही काम करीत आहोत. कामगार कायद्यानुसार सर्व ट्रेनिंग कामगार कायमस्वरूपी होण्यास पात्र आहेत, तरीही कामगारांची कोणतीही पगारवाढ न करता आर्थिक शोषण केलं जाते, असं निवेदनात म्हटलं गेलं आहे. मंगळवारी दिनांक 24 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे पालकमंत्री, कामगार आयुक्त व कंपनी प्रशासन यांच्यामध्ये चर्चा झाली. यावर कोणताही तोडगा न निघाल्यामुळे आई वडिलांसोबत कामगारांनी आमरण उपोषण सुरू केल्याचे कामगारांनी सांगितले. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. या उपोषणामध्ये सातापा पाटील, गोविंद यादव हे दोन कामगार चक्कर येऊन पडलेले असताना देखील कंपनीने त्यांच्याकडे कोणतीही विचारपूस केली नाही. जर कोणती हानी झाली तर कंपनी या उपोषणाला जबाबदार असेल असं सांगितलं आहे. यावेळी उपोषणस्थळी अनिल खाडे, सयाजी पाटील, दीपक पवार, सातापा पाटील, अवधूत शेनवी, सद्दाम मुजावर, सतीश पाटील, कामगारांच्या आई संगीता पाटील, शालन पाटील, सुरेखा खाडे, केशाबाई पाटील, संजीवनी पाटील, सुनीता पाटील, वडील तातोबा पाटील, अमृत पाटील, बाजीराव पाटील, बळवंत खाडे, 100हून अधिक उपोषणकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, उपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.